श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आजपासून सात दिवस आपण सुप्रसिद्ध रामदासी कीर्तनकार, कीर्तन केसरी, प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री दीनानाथजी गंधे महाराज नाशिक यांच्या जीवनातील काही आध्यात्मिक घटना, त्यांनी केलेला आध्यात्मिक प्रवास, त्यांनी केलेला आध्यात्मिक उपदेश, मार्गदर्शन आणि त्या वाटेवर चालणाऱ्या असंख्य भाविकांना आलेले काही दिव्य अनुभव याचं आपल्या अल्पमतीने चिंतन मनन करणार आहोत. श्रोते हो, महाराजांचा प्राथमिक परिचय असा आहे. महाराजांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणावीसशे बावन्न भाद्रपद शुक्ल एकादशीच्या दिवशी झाला. महाराजांचं निर्याण पाच ऑगस्ट दोन हजार दोन आषाढ वद्य एकादशीच्या दिवशी झालं. श्रोते हो, महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते वैकुंठवासी रामचंद्र बुवा अनंत शिरवळकर. महाराज गृहस्थाश्रमी होते. महाराजांना दोन मुले, एक मुलगी आहे, पाच भाऊ, एक बहीण. महाराजांचा तसा परिवार फार मोठा होता. हे तर त्यांच्या गृहस्थाश्रमातले सोबती, पण कीर्तनाच्या माध्यमातनं शेकडो गावांमध्ये हजारो शिष्य परिवार हा लेकरांसारखा त्यांनी वाढवला. आईनी ज्याप्रमाणे अगदी मुलांचं बोट धरून मुलांना शिकवावं, त्याप्रमाणे हजारो सत्शिष्यांना महाराजांनी आध्यात्मिक आणि व्यावहारिक उत्तम असा उपदेश केला. श्रोते हो, फक्त पन्नास वर्षांच्या आयुष्यामध्ये निष्काम कीर्तन सेवेद्वारे बद्धांना मुमुक्षू, मुमुक्षूंना साधक, साधकांना सिद्धावस्थेचा प्रवास कसा करायचा हा उपदेश केला आणि स्वतः ह्याच कीर्तन सेवेद्वारे अध्यात्मातली सिद्धावस्था प्राप्त केली. श्रोते हो, कीर्तन हे केवळ समाज प्रबोधनाचं माध्यम नाही, कीर्तन हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही किंवा कीर्तन हे केवळ उपजीविकेचं साधन नाही, तर कीर्तन ही इतरांपेक्षा स्वतःची अध्यात्म उन्नती करून घेण्याची साधी, सोपी आणि सरळ वाट आहे. आणि देवर्षी नारदांनी प्रल्हादाला उपदेश केल्याप्रमाणे, श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे नवविधा भक्तीतील एक भक्ती आहे आणि ती आपण स्वतः केली पाहिजे. हा उपदेश महाराजांनी स्वतःवरती बिंबवला, स्वतः ही भक्ती केली आणि आपण स्वतः जे केलं ते अनेकांना सहज सोप्या साध्या पद्धतीमध्ये शिकवलं. मंडळी, आपण त्या आध्यात्मिक प्रवासाचं, त्या आध्यात्मिक जीवनाचं आणि महाराजांच्या त्या दिव्य आध्यात्मिक उपदेशाचं चिंतन करणार आहोत. मंडळी, आज आपण याची सुरुवात करूया ज्यावेळेला महाराजांना कीर्तन सेवेमध्ये येऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाले होते. त्यावेळेला नाशिकला एक भव्य दिव्य असा अविरत कीर्तन सेवा गुणगौरव असा कार्यक्रम पार पडला. त्या गुणगौरव कार्यक्रमाची एक स्मरणिका त्यावेळेला प्रसिद्ध झाली होती. त्या स्मरणिकेमध्ये अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. त्या स्मरणिकेमध्ये महाराजांनी लिहिलेलं स्वतःचं मनोगत हे आज आपण श्रवण करणार आहोत. श्रोते हो, महाराजांना कीर्तनाचा आणि आध्यात्मिक सेवेचा वारसा लाभला प्रातस्मरणीय वंदनीय रामचंद्र अनंत शिरवळकर महाराज यांच्याकडनं. श्रोते हो, हा आध्यात्मिक प्रवास खरंच थक्क करणारा आहे. ऐकूया महाराजांचं ते मनोगत महाराजांच्या शब्दामध्ये. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ दासानुदास ह भ प दीनानाथजी यशवंत गंधे, नाशिक तीन. ज्या महान योगी सत्पुरुष संत महंत महापुरुषांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने तसंच परमसद्गुरू सर्वश्री वैकुंठवासी ह भ प श्री रामचंद्र बुवा शिरवळकर यांच्या कृपादृष्टीने परमेश्वर तुल्य तीर्थरूप मातापित्यांच्या पुण्याईने आयुष्याच्या पावणे चार तपाच्या आणि कीर्तनाच्या पंचवीस वर्षाचा व अध्यात्माच्या आनंदावस्थेच्या पायरीपर्यंतचा प्रवास पार पडला, त्या सर्वांना कोटी कोटी दंडवत. इथे पहिला परिच्छेद संपला. साधं सोपं महाराजांनी आपल्या गुरूंना, आईवडिलांना, आध्यात्मिक मार्गदर्शन करणाऱ्या सगळ्यांना मनःपूर्वक वंदन केलंय. दुसरा परिच्छेद, जी धर्माची लेकरं आहे, पुत्र आहेत, कन्या आहेत, ज्यांनी उपासना घेतली, मार्गदर्शन घेतलं, विश्वास ठेवला, श्रद्धेने आमचं आध्यात्मिक बोट धरून प्रवास केला, काही मिळवलं, काही साध्य केलं, त्यांना उदंड उदंड आशीर्वाद. विश्वव्यापक जगदीश्वराने आमची पुण्याई घ्यावी, पण त्या सर्व लेकरांच्या श्रद्धेला अपयशाचा तडा जाऊ देऊ नये, हीच प्रार्थना. श्रोते हो, केवढी ही आध्यात्मिक उंची. तुम्हाला मला आशीर्वाद तर दिलाच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची प्रार्थना की देवानी त्यांची पुण्याई घ्यावी आणि आपण त्यांच्या शब्दावर ठेवलेल्या श्रद्धेला तडा जाऊ देऊ नये. ही केवढी मोठी प्रार्थना आहे. आणि ही प्रार्थना नुसती शब्दात करून उपयोग नसतो मंडळी, त्यासाठी पुण्याई करावी लागती, तेव्हा ती पुण्याई पणाला लावता येते. आणि महाराजांनी ती पुण्याई केलेली आहे आणि महाराजांनी ती पुण्याई पणाला सुद्धा लावलेली आहे आणि तुम्हाला मला आशीर्वाद दिलाय. आज समाजामध्ये हे पाहायला मिळत नाही. अनेक ठिकाणी श्रद्धा ठेवा आणि अनेक ठिकाणी आपल्या श्रद्धेला ठेच लावून घ्या, अशी अवस्था आज आपण समाजात पाहतोय. पण केवढा मोठा आध्यात्मिक विचार होता की आपल्या श्रद्धेला तडा जाऊ देऊ नये यासाठी त्यांनी त्यांची पुण्याई पणाला लावली. श्रोते हो, अशा आध्यात्मिक सद्गुरूंची कृपा लाभली आहे, आपल्याला आशीर्वाद लाभतोय, खरंच आपलं भाग्य आहे. तिसरा परिच्छेद, हा रौप्य महोत्सव आमचा नाही, व्यक्तीचा नाही, दीनानाथ गंधे या नश्वर देहाचा नाही. हा सोहळा आहे सद्गुरूंनी पंचवीस वर्षापूर्वी आमच्या अंगावर श्री समर्थांची भगवी कफनी ज्या आत्मविश्वासाने घातली त्या कफनीचा, त्या संप्रदायाची प्रतिष्ठा आम्ही जपली. पंचवीस वर्षात मोहाचे क्षण आले, त्यावेळेला डोळ्यापुढे उभी राहिली श्री समर्थांची भव्य प्रतिष्ठा, त्यांची उभी राहिलेली मूर्ती, तिच्या डोळ्यातलं तेज भाव आम्हाला आज्ञा देत, आता तू तुझा नाहीस, आमच्या प्रतिष्ठेला तडा जाईल असं वागू नको. आमच्या दुबळ्या खांद्यांना न पेलणारं आचारसंहितेचं शिवधनुष्य त्यांनीच पेललं, नाव फक्त आमचं केलं. हा सोहळा त्यांचा. कायिक, वाचिक, मानसिक आलेल्या संकटांना तोंड द्यायच्या निमित्ताने हळूहळू आम्हाला शिकवलं मनोबल, आत्मबल, योगबल. जसा लंगडा घोडा रेसेच्या मैदानात आणून रेस जिंकून दाखवली, हा महोत्सव त्यांचा. आम्ही कोण? श्रोते हो, बघा, पंचवीस वर्षाच्या काळामध्ये महाराजांवरती काय संकट आले नाही, काय अडचणी आल्या नाही. या सगळ्या प्रसंगांना तोंड देत त्यांनी आपलं आध्यात्मिक अधिष्ठान जपलं आणि हे जपलेलं अधिष्ठान हे सद्गुरूंच्याच कृपेने जपल्या गेलंय, हे विशेषत्वाने त्यांनी तिथे सांगितलं. विशेष म्हणजे महाराज म्हणतायत की हे सगळे संकट आले, पण याच्यातून आमचं मनोबल, आत्मबल आणि योगबल वाढलं.
आणि त्यातही विशेष महाराजांनी सांगितलं की या सद्गुरूंनी, समर्थांनी आमच्यासारखा लंगडा घोडा रेसेच्या मैदानात आणून रेस जिंकून दाखवली, महोत्सव त्यांचा आहे. यातच महाराजांचा समर्थ सद्गुरूंशी असलेला ऐक्यभाव सहज प्रगट होतोय. पुढे महाराज म्हणाले, मी लंगडा घोडा आहे. खरं सांगायचं तर समर्थांच्या भाषेत मी कसा आहे? अनाथ मी, हीन मी, दरिद्री, भजन नेने काही, मला काही येत नाही. तुझं विण मज या जगी पाहता कोणीच नाही. ज्ञान कळेना, ध्यान कळेना, मन वळेना देवा, विद्या नाही वैभव नाही, ऐसा पुरवील ठेवा. युक्ती असेना, बुद्धी असेना, शांती वसेना अंगी, रामदास म्हणे दयाळा, ऐसा मी भवरोगी. महाराज म्हणाले, ही खरी माझी अवस्था, ही खरी आमची अवस्था. पण सद्गुरू श्री दादांनी म्हणजे शिरवळकर महाराजांनी रामनामाचं रसायन आम्हाला पाजलं, रामनामाचं औषध दिलं, नियमित घ्यायला सांगितलं आणि भवरोग हळूहळू कमी केला. रामनामानी भवरोग हळूहळू कमी होतो याचा स्पष्ट उल्लेख महाराजांनी इथे केला आहे की तो हळूहळू कमी केला याची अनुभूती त्यांना आली आहे. या सद्गुरूच्या कृपेने काय केलं तर दिली साऱ्या प्रश्नांची उत्तरं आणि फलश्रुती, प्रगट केला श्लोकाश्लोकांचा अर्थ, अभंग ओव्यांचा अर्थ, तो रुजवला, ठसवला, भक्तीचं मंथन केलं आणि आत्मानंदाचं लोणी प्रगट केलं. हा त्या साधनेचा रौप्य महोत्सव आहे. बघा मंडळी, आजकाल असं आहे की थोडीशी प्रतिष्ठा, थोडंसं लौकिक प्राप्ती झाला की माणसाला हे सगळं माझ्या तपश्चर्येने झालंय असं वाटायला लागतं. पण महाराजांच्या पंचवीस वर्षाच्या एवढ्या प्रदीर्घ सेवेनंतर सुद्धा महाराज म्हणतायत की हा त्या साधनेचा रौप्य महोत्सव आहे. मंडळी, शेवटचा परिच्छेद खूप खूप मनाला लागणारा, खूप खोलवर आध्यात्मिक विचार करायला लावणारा. आवर्जून ऐका, शांतचित्ताने ऐका. आणि खरं सांगू का, ह्याच्यावरती थोडा एक दहा मिनिट वेळ काढून विचार करा की खरंच आपण या अवस्थेला कधी पोहोचू. या मनोगतातला शेवटचा परिच्छेद, सुवर्ण हिरक अमृत महोत्सवाची अपेक्षा म्हणण्यापेक्षा आशा नाही. मैदान खूप मोठं, घोडा मात्र लंगडा, किती पळणार आणि का पळणार? खूप मोठा प्रवास करून ज्याला भेटायला जायचंय तो तर पाठीवरच बसलेला आहे.
आता मैदान पार करण्यासाठी पळायचं नाही. पाठीवर, मनावर, बुद्धीवर, आयुष्याच्या प्रारब्ध रेषेवरती जो विराजमान झाला आहे ना, त्याच्या इच्छेने, त्यांची मर्जी आहे तोपर्यंत त्याला आनंद देत मस्तीत पळायचं. श्रोते हो, आपण आधीच ऐकलं की महाराज म्हणाले होते की मी लंगडा घोडा रेसेच्या मैदानात आणून त्यांनी जिंकून दाखवलं. हा महोत्सव त्यांचा आहे. आणि महाराज पुन्हा तेच म्हणतायत की माझी अवस्था इतकी सामान्य असताना मी किती पळायचं, मैदान किती मोठं आहे आणि का बरं पळायचं, कारण ज्याच्यासाठी पळायचं आहे तो तर पाठीवरच आहे ना बसलेला. मग मैदान पार करण्यासाठी पळायचं नाही, तर जो पाठीवर प्रारब्धावरती विराजमान झालेला आहे, बुद्धीवर, आयुष्यावरती विराजमान झालेला आहे ना, म्हणजे थोडक्यामध्ये महाराजांना म्हणायचं आहे, मनुष्याला सतत असं वाटत असतं की आपलं आयुष्य वाढावं, धन वाढावं, कीर्ती वाढावी, भौतिक सुख वाढत राहावं. पण हे वाढत बसण्याचा विचार करण्यापेक्षा जो पाठीवर बसलेला आहे ना, त्याला जो आनंद मिळतोय आपल्याला पळवण्यामध्ये, आपल्याला खेळवण्यामध्ये, त्यांची मर्जी आहे तोपर्यंत त्याला आनंद देत मस्तीत पळायचं. आणि ही शेवटची ओळ खूप मोठा आध्यात्मिक विचार ठेवणारी आहे, खूप मोठा उपदेश करणारी ओळ आहे. मंडळी, महाराज म्हणाले, आयुष्यभर अभ्यास एवढ्यासाठीच करायचा की जगाकडे पाहून कुठल्याही क्षणी म्हणता आलं पाहिजे, जय जय रघुवीर समर्थ. हे जय जय रघुवीर समर्थ हे या लेखाचं शीर्षक आहे आणि या मनोगताचा शेवटसुद्धा आहे, जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, महाराजांना म्हणायचं आहे की आयुष्यभर आध्यात्मिक प्रवास एवढ्यासाठी करायचा आहे की कोणत्याही क्षणी, थोडक्यामध्ये तो क्षण जेव्हा येईल तेव्हा आपण माया, मोह, ममता, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या कशातही न अडकता तत्क्षणी इहलोकाचा प्रवास संपवून आपण परलोकाच्या प्रवासाकरता सिद्ध झालं पाहिजेच. केवढा मोठा आध्यात्मिक उपदेश आणि केवढा हा जीवनामध्ये आध्यात्मिक अनुभव आहे की अभ्यास त्याच्यासाठी महाराजांनी केला. आणि महाराजांनी नुसता अभ्यास केला नाही तर स्वतःच्या जीवनामध्ये ते करून दाखवलं. एका क्षणामध्ये जगाकडे पाहून जय जय रघुवीर समर्थ म्हणून निरोप घेतला. मंडळी, या उपदेशाचं चिंतन करा, मनन करा. आपल्या परिचित कीर्तनकार, आपल्या परिचित प्रवचनकार, आपल्या परिचित आध्यात्मिक जीवन जगणाऱ्यांची इच्छा असणाऱ्यांना, आध्यात्मिक उपदेश करणाऱ्यांना हे चिंतन अवश्य ऐकवा. आणि हे जर कीर्तनकार, भागवतकार, वेगवेगळे समाज प्रबोधनकार ऐकत असतील तर माझी कळकळीची विनंती आहे की खरंच कुठेतरी असा आध्यात्मिक प्रवास आपल्यालाही जमला पाहिजे. आपणही तो प्रवास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आदरणीय गंधे महाराजांच्या कृपेने आपल्यालाही जगाकडे पाहून कुठल्याही क्षणी म्हणता आलं पाहिजे, जय जय रघुवीर समर्थ.